नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ यांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा विषय. घरामध्ये कोणत्या अशा वस्तू आहे ज्या ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि घरामध्ये वाद, आजार, अशांती, दरिद्रता येते. वास्तुशास्त्र हे अंधश्रद्धा नाही तर ऊर्जेचे विज्ञान आहे. हे विज्ञान समजून घेतल्यावर आपण आपल्या घरातून नकारात्मकता दूर करू शकतो. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे फाटकी किंवा तुटलेली देवांची मूर्ती, फोटो आपल्या घरात आहेत का ते पहिले पहा. देवघरात असलेली फाटलेली, तुटलेली मूर्ती असणे अतिशय अशुभ मानलं जातं. देव ही पूर्णता, ऊर्जा आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. अर्धवट मूर्ती म्हणजे खंडित ऊर्जा असते. ही मूर्ती दररोज नकारात्मक तरंग निर्माण करते. अशा वेळेस अशा मूर्ती चित्रांना गंगाजलाने शुद्ध करून मग तुम्ही नदीमध्ये विसर्जन करू शकता. दुसरी गोष्ट आहे तुटलेली किंवा बंद पडलेली घड्याळं. काळ चालत राहणं हे प्रगतीचं लक्षण आहे. बंद घड्याळ पडणं म्हणजे वेळ ठप्प होणे, घरात अडथळे अडचणी वाढतात. शास्त्र सांगतं प्रत्येक खोलीमध्ये चालू घड्याळ हवं, विशेषतः पूर्व किंवा उत्तर दिशेला. जर जुनी घड्याळ तुमच्या घरामध्ये असतील तर ती एक लगेच दुरुस्त करून आणा, नाहीतर घराबाहेर काढा. तिसरी वस्तू म्हणजे अंधकारात असलेलं देवघर. देव हे प्रकाशाचे प्रतीक आहेत. जर देवघर नेहमी अंधारात असेल तर ते ऊर्जा देत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार देवघर हे उत्तर पूर्व दिशेला असावं. दिवा न लावलेलं देवघर म्हणजे देवतेचा अपमानच आहे असं ठरलं जातं. दररोज सकाळी आणि सायंकाळी देवघरामध्ये तुम्ही दिवा लावा. शक्य असल्यास सुगंधी धूप वापरा. चौथी गोष्ट ही फाटकी वस्त्रे किंवा जुने काळे कपडे. अशा कपड्यांना शारीरिक आणि मानसिक कंपन शिल्लक राहतात. विशेषतः काळ्या रंगाचे अशुद्ध कपडे घरात ठेवल्यामध्ये नकारात्मकता वाढते. असे कपडो कपडे जे असतील तर ते गरजू लोकांना दान करा, नाहीतर कपड्यांचे भांडार साठवू नका. पाचवी वस्तू म्हणजे तुटलेली भांडी, श शस्त्र किंवा एखादी तुटलेली फ्रेम. तुटलेल्या वस्तू म्हणजे नकारात्मकता टिकवून ठेवण्याचं केंद्र असतं. विशेषतः स्वयंपाकघरातील भांडी, देवांचे फ्रेम, तुटलेली काच ही सर्व अशुभ संकेत मानली जातात. तुटकी काच म्हणजे अर्धवट दृश्य असतं. आयुष्यात अर्धवटपणा दाखवतं. जर तुमच्या घरामध्ये अशा वस्तू असतील तर घरात प्रत्येक वस्तू नीट आहे का हे दर आठवड्याला तपासा आणि न वापरता येलेल्या वस्तू तुम्ही संग्रह करू नका. त्यासोबतच घरात लक्ष्मीचे वास येण्यासाठी काही चांगल्या गोष्टी देखील आहेत, त्या तुमच्या घरात आहेत का? नसेल तर त्या आजच घेऊन या आणि पहा. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पिवळी फुले देवासमोर अर्पण करायला विसरायचं नाही. त्यासोबत तुळस ही तुमच्या घरामध्ये असलीच पाहिजे. तुळशीच्या कुंडीत रोज संध्याकाळी दिवा लावा.
घराच्या प्रवेशद्वारावर चिन्ह जसं स्वास्तिक, ओम, शुभलाभ असायलाच हवं, कारण बाहेरून येणारा प्रत्येक माणसाची त्यावरती नजर गेली की शुभ लाभ त्यांच्या तोंडातून उच्चार होतील आणि तुमचं कल्याण होईल. शंखाचा आवाज नकारात्मकता ऊर्जा नष्ट करतो. दिवसातून एकदा तरी शंख वाजवा. सकाळी पूजेच्या आधी शंख वाजवलेला अतिशय उत्तम आहे. त्यासोबतच दर शनिवारी श्रीसुक्त किंवा लक्ष्मी अष्टक पठण करायला विसरायचं नाही. मित्रांनो, लक्ष्मी देवी चंचल आहे, पण स्वच्छ, सात्विक आणि शुद्धतेच्या ठिकाणी ती स्थिर होते. घरात सतत चिडचिड, आजार, अडचणी यांचं मुख्य कारण आपलं दुर्लक्ष असतं. आज सांगितलेल्या पाच चुका तुम्ही जर टाळल्यात तर तुमचं घर हे लक्ष्मीचं घर बनेल आणि स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं जीवन हे सुखमय होईल. आणखी अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला फॉलो करा, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. आणि आता पाहूया घरातील ऊर्जा शुद्ध करण्याचे काही उपाय. पहिला म्हणजे गंगाजल. गंगाजल हे केवळ पवित्र जल नाही, ते ऊर्जा शुद्धीकरणाचं एक प्रभावी माध्यम आहे. घरामध्ये दर सोमवार आणि गुरुवारी गंगाजल शिंपडल्याने घरातील वाद, तणाव आणि दुर्भाग्य जातं. देवघर, घराचे कोपरे, मुख्य दारांजवळ गंगाजल तुम्ही शिंपडावं. विशेषतः आजारी व्यक्तीच्या खोलीत दररोज एक थेंब गंगाजल टाकल्याने सकारात्मकता वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे दरवाजाजवळ दिवा लावायचा. घराच्या मुख्य दाराजवळ दररोज संध्याकाळी दिवा लावणं हे अतिशय शुभ मानलं जातं. हे दिव्य म्हणजे आपलं घर देवतांना आमंत्रित देण्याचं चिन्ह असतं. गाईच्या तुपाचा दिवा सायंकाळी पश्चिम दिशेला ठेवावा. शक्य असल्यास दिवा हा चांदीच्या पात्रात ठेवावा, नसेल तर आपला साधा दिवा लावला तरीही चालतं. शनिवारसाठी विशेष उपाय आहे झाडू ठेवण्याचा. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे असं म्हटलं जातं आणि झाडूचा अपमान करणं म्हणजेच लक्ष्मीचा अपमान करणे आणि धननाश करणे आहे. झाडू नेहमी झाकून ठेवावा आणि उघड्या जागी ठेवू नका. ती स्वयंपाकघरात, देवघरात किंवा उत्तर दिशेला ठेवणं निषिद्ध आहे. त्यासोबत तुळशीची देखील कृपा आपल्यावरती मिळवणं अतिशय महत्त्वाचं असतं. तुमच्या घरामध्ये तुळस असणं हे खूप महत्त्वाचं असतं. तुळस हे लक्ष्मीचा अंश आहे. घरात तुळस नसेल तर जणू आपलं घर अपूर्णच राहतं. त्यामुळे सकाळ आणि संध्याकाळी तुळशीला पाणी द्या. तुळस पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावी. तिच्यावर कधीही उष्ण वस्त्र टाकू नयेत किंवा अंगठी घालून स्पर्श करू नये. तुळशी वृंदावन हे माझे नित्य पूजतो असं तुम्ही म्हणायचं आहे आणि तुळशीला पाणी घालायचं आहे. कधी कधी तुम्ही सर्व काही योग्य करत असता तरीही घरात काहीतरी चुकीचं वाटतं. चला पाहूया नकारात्मक शक्ती घरात असल्याची काही लक्षणं. घरामध्ये जर सतत वाद, भांडण होत असेल, दिवा आपोआप विझत असेल, पाण्याचं गळती थांबतच नाही, झाड वाळत असेल किंवा झोपेमध्ये दडपणा, विचित्र स्वप्न येत असतील तर तुम्ही या सर्व गोष्टी एकदा पहा की घरामध्ये व्यवस्थित आहेत की नाही. नसेल तर हे उपाय सांगितलेले तुम्ही करून पहा.
त्यासोबत आणखी तुम्ही कुठले उपाय करू शकता? शुक्रवारी गाईला तुम्ही गूळ आणि पाणी देऊ शकता, त्यामुळे देखील घर दारिद्र्य नष्ट होतं. दुसरा उपाय म्हणजे घराच्या मुख्य दाराजवळ तोरण लावायचं आहे. तोरण बारा महिने तुमच्या दाराला असायलाच पाहिजे, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. दररोज सायंकाळी श्री सूक्त पठण तुम्हाला करायचं आहे. मंडळी, आज आपण पाहिलं की फक्त वस्तूच नाही तर आपल्या काही सवयी ज्या आहेत त्या देखील लक्ष्मीला नाराज करतात. त्यामुळे तुमच्याकडे किंवा तुमच्या घरामध्ये अशी कुठली सवय आहे किंवा वस्तू आहे हे तुम्ही प तपासा. स्वच्छता, भक्ती आणि शुद्धता, त्यासोबत ज्ञान या चार गोष्टी घरात पाळल्या तर कोणतीही शक्ती आपल्याला खाली खेचू शकत नाही. त्यामुळेच तुम्ही या सर्व गोष्टींकडे लक्ष द्या आणि व्हिडिओ आवडला असल्यास तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.